कापल्याशिवाय जाऊन नाही येतो. अरे बाप रे माय, राम लक्ष्मणाची जोडी भाड्यानं खूप बांधली रे.
हंबरडा फोडणारे विवेकची आई, मावशी, आजी आणि नातेवाईक. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबरच्या मध्यरात्री नवीन Kamptee पोलीस ठाणे हद्दीतील नेरी शिवारात विवेक रमेश तांडेकर, वय 28 वर्षे, राहणार नेरी, याची धारदार शस्त्राने डोक्यावर वार करून हत्या करण्यात आली आहे. मध्यरात्री नवीन Kamptee पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी नेरी शिवार गाठून मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीकरिता Kamptee उपजिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विवेकचा गावातील युवकांसोबत काही दिवसाआधी वादविवाद झाला होता. या संदर्भात विवेकने नवीन Kamptee पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील नोंदवली होती. पोलिसांनी कारवाई करत यातील गैरअर्जदारला अटक सुद्धा केली होती. याच गोष्टीचा राग मनात धरून विवेकची हत्या करण्यात आल्याचा अंदाज लावण्यात येत आहे. मध्यरात्री नवीन Kamptee पोलिसांना घटनेची माहिती मिळाली. पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. Nagpur गुन्हे शाखा पोलिसांनी या घटनेमधील संशयित देवावाडी भस्मे आणि नेरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच देवा वंजारी यांना ताब्यात घेतले आहे. उपसरपंच देवा वंजारीवर आरोप आहे की त्याने विवेकला फोन करून बोलावले होते. पोलीस सध्या घटनेची कसून चौकशी करत आहेत. नेरी गाव हे रेती उत्खननाकरिता नेहमी चर्चेत असते. या रेती उत्खननामुळे गावामध्ये भाईगिरी देखील वाढलेली आहे. आपल्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये अनेक गँग या भागामध्ये तयार झालेले आहे. तर Kamptee शहरातून देखील काही भाई या भागामध्ये आपले वर्चस्व गाजवत आहे. झालेली हत्या याच भाईगिरीचा एक नमुना म्हणता येईल. हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून Nagpur अपराध शाखा आणि Kamptee police बारकाईने पुढील तपास करत आहेत. घटनेनंतर मृतक कुटुंबातील सदस्य आणि गावातील नागरिकांनी नवीन Kamptee पोलीस ठाणेसमोर आरोपीला कठोर शिक्षा द्यावी याकरिता एकच गर्दी केली होती.